महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक महत्त्वाचा घटक म्हणजे मुंबई आणि मुंबई महानगरपालिका. आता मुंबई महानगरपालिका ही आपल्या सोबत असावी किंवा ते आपल्याकडे असावी हे प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं आणि त्यासाठी सगळे आपली रणनीती हे आखत असतात. आता या ठिकाणी प्रश्न येतो तो म्हणजे प्रचाराचा. जसा जसा चांगला प्रचार करता येईल, चांगले नेरेटिव्ह लोकांपुढे सांगता येतील, काय गोष्टी बोलता येतील, असं कुठला मुद्दा उचलता येईल का, त्या मुद्द्यामुळे मुंबईचं रान पेटवून निघेल, यासाठी प्रत्येक पक्ष हे आपापल्या परीनं प्रयत्न करतो. त्यामध्ये कुणी प्रामाणिक प्रयत्न करतं. तसं भाजपनं मुंबईमध्ये या गेल्या 5-10 वर्षामध्ये जे कार्य केलंय, काम केलंय ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्यांचे असे अनेक काम आहेत मित्रांनो, ते काम तुमच्यापर्यंत ते चांगल्या पद्धतीने पोहोचले नाही. एक चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी चुकीचा ट्रँगल बनवून त्या तुमच्यासमोर गोष्टी मांडल्या गेल्यात. आणि आता सध्या विरोधी पक्षाकडे किंवा उबाठाकडे, राष्ट्रवादीकडे भाजपला घेरण्यासाठी, शिंदेंना घेरण्यासाठी, अजित पवारांना घेरण्यासाठी कुठलाच मुद्दा नाही. मग मुद्दा येतो तो म्हणजे गुजरात प्रेमी, मराठी, मराठी द्रोही, मराठी भाषिक, हिंदी भाषिक, सध्या यांच्याकडे हे विषय तिथं राजकारण करण्यासाठी आहेत. आपल्याला आता उबाठा कसा मराठी द्रोही आहे, महाराष्ट्रद्रोही आहे किंवा त्यांनी त्यांची सत्ता BMC मध्ये असतात त्यांनी तिथं कसं काय केलंय ते आपण सगळं प्रूफमध्ये तुमच्या पुढे आज मांडणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. हा चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. ठीक आहे. बघा आता उबाठा मराठी द्रोही आहे. मुंबई महानगरपालिकेत परप्रांतीय कंत्राटदारांची मक्तेदारी निर्माण करून उबाठानेच मराठी माणसांचा आवाज दाबलाय. स्वतःनी परप्रांतीय लोकाला मुंबईचा बिझनेस दिलाय. महानगरपालिकेचे कंत्राट त्यांना वाटलेत, म्हणजे असे दान केल्यासारखं. आणि आता इलेक्शन आलेलं आहे मुंबईचं, तर यांना मुंबईविषयी मराठी प्रेम आठवते, मराठी माणूस आठवतोय. आता जो पहिलं काय होती कंत्राट ते म्हणजे होतं मुंबईच्या कचरा संकलनात परप्रांतीयाची जे काही मक्तेदारी निर्माण केलेली आहे ती आहे. बघा, 2011-12 शिवसेनेच्या सत्ताकाळामध्ये उबाठाने कचरा संकलनाचे तब्बल 5,829 कोटी रुपयांचे कंत्राट परप्रांतीय कंपन्यांना दिले. त्यामध्ये बघा, MSW solution उत्तर प्रदेशमधील कंपनी, हनुमान रिअल्टर्स बिहार मूळच्या, हा जो काही हनुमान रिअल्टर्स आहे हा मूळचा बिहारी एक व्यावसायिक आहे. व्यंकटेश कंस्ट्रक्शन हे दक्षिण भारतीय आहे. मग ज्यावेळेस या लोकांना यांनी कचरा गोळा करायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यावेळेस यांना मराठी माणूस दिसला नाही का? इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. आता पुढलं बघा, रोड फुटपाथ कंत्राटामध्ये उबाठाने अमराठी लोकांचे वर्चस्व निर्माण केले. त्यामध्ये उबाठाच्या काळात बीएमसीचा रोड, ड्रेनेज, फुटपाथ या कंत्राटामध्ये इतर उत्तर भारतीय, गुजराती, राजस्थानी उद्योजकांनी मोठी घुसखोरी केली. आता यामध्ये कोण आहेत बघा, यामध्ये खालील जे कंपनी आहेत समावेश आहे. Krishna construction Rajasthan, DR construction UP, SN engineering Gujarat. मग यावेळेस त्यांना मराठी माणूस दिसला नाही. पुढलं बघा, उबाठाने सफाई कामगारीत परप्रांतीय कंत्राट उभे केले. त्यामध्ये सफाई विभागाचे अंदाजे 3000 कोटीचे कंत्राट DSR construction UP गट आणि रमणीक एंटरप्राइजेस गुजरात गट या बहुसंख्य झोनमध्ये मिळालं. यावेळी त्यांना मराठी माणूस दिसला नाही का? आता वृक्ष लागवड असेल किंवा त्यासाठी देखभालीसाठी 2012 ते 19च्या काळात BMC वृक्ष लागवड आणि देखभालीसाठी कामे उबाठाने परप्रांतीय कंत्राटाकडे दिले. झाडाची छाटणी MM इन्फ्रा UP गट, वृक्ष लागवड दास अँड सन्स ओडिशा गट. मग यावेळी त्यांना मराठी माणूस दिसला नाही का? मित्रांनो, या ठिकाणी यांनी मुळात महाराष्ट्रीयन मराठी लोकांना डावलून हे कंत्राट दिलेले आहेत परप्रांतीयाला, उत्तर भारतीयांना, गुजरातींना, दक्षिण भारतीयांना. मग अशा वेळेस या लोकांना मराठी माणूस दिसला नाही का? त्यावेळेस ते गुजराती आहेत, ते UP भैया आहेत, ते बिहारी आहेत, ते दक्षिण भारतीय उडपी आहेत, शेट्टी आहेत, हे त्यांना त्यावेळेस समजलं नाही का? नाही, फक्त इलेक्शन पुरतं मराठी माणूस माणूस बोंबलायचं. त्यामध्ये अजून एक मुद्दा होता, तो मुद्दा म्हणजे मुंबईचा गाळ उपसा. ते गाळ उपसा दिला होता ते दिनो मोरियाचे भाऊ, दिनो मोरिया हे मित्र आदित्य साहेबांचे आहेत. मग यावेळेस मुंबईमध्ये पाठीमाग जे काही तिथं मक्तेदारी फोपावली होती परप्रांतीयांची, ती नेमकी आणली कोणी? आणि ते दिलेले कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट भाजपाने दिलेले नाही. सत्ता BMC मध्ये shivsena uddhav thackeray साहेबांचे, मग त्यांना कंत्राट देण्यामध्ये नेमकं त्यांचा स्वार्थ कुठला होता? त्यावेळेस त्यांना मराठी माणूस आपला पुढे गेला पाहिजे, त्या लोकांना आपल्या कंत्राट भेटलं पाहिजे असं वाटलं का नाही?
मग इकडनं मुंबईमधनं मराठी माणूस संपत चाललाय, त्यांना कुठला मोठा व्यवसाय नाही, त्यांना बिझनेस नाही, तो टिकू शकत नाही मुंबईमध्ये. मुंबई हे जात आहे गुजरातला. मग अशा वेळेस या लोकांना ह्या ज्या गोष्टी आहेत दिसल्या नाहीत त्यावेळेस इथं सर्वसामान्य लोकांना हे प्रश्न पडले पाहिजेत. अहो, त्या मुंबई गुजरातला जात आहे यावरती आतापर्यंत राजकारण चाललंय. एखाद्या लोकशाही अशा देशामध्ये ज्या ठिकाणी घटक राज्य आहेत आणि सगळ्या गोष्टीला कायदे हे लागू आहेत, भाषावर प्रांतरचना झालेली आहे, त्यानुसार मुंबई पूर्वी एक अलग होतं प्रांत होता, त्याला महाराष्ट्रामध्ये घातलं गेलं. मग त्यानंतर अशी कुणाची मजाल आहे की मुंबईला महाराष्ट्रातून वेगळं करेल? हे पॉसिबल गोष्टी नाहीत, पण हे लोकांपर्यंत हे नेरेटिव्ह पसरवायचे कामं सध्या होत आहेत. आता विषय उरला आहे तो म्हणजे आता मराठी माणूस, मराठी अस्मिता. आपण याविषयी पहिलं बोलत आलोयच आणि तुम्हाला मी यावेळेस या विषयावर तुम्हाला सांगितलं की मुंबईमध्ये ज्या शिक्षकांनी शिक्षण हे BMC मध्ये घेतलंय त्यांना तिथं नोकरी सुद्धा नाकारली होती शिक्षकांना, आणि 131 पर्यंत शाळा मराठी ह्या बंद कोण पाडल्या होत्या. मग मराठी अस्मिता, मराठी माणसं, परप्रांतीय, गुजराती, भैये, मग उडपीवाले, शेट्टी हे फक्त निवडणुकीपुरतंच असतं का? इथं हा एक प्रश्न पडतो. मग हे सगळंच विश्लेषण बघितलं, सगळ्याच बातम्या बघितल्या, सगळी एकूण वाटचाल बघितली तर एक याचा तात्पर्य म्हणा किंवा मोरल म्हणा ते असं निघतंय, ते म्हणजे काय, आम्हाला फक्त मतलब हे इलेक्शनचं आहे. लोकांचे कुटुंब, लोकांचे मुलं हे सेक्युअर होऊ अथवा न होऊ, पण आमचे मुलं, आमच्या मुलांचं भविष्य, भवितव्य हे सेक्युअर व्हायला पाहिजे. लोकसभा गेली, विधानसभा गेली, आता 2026 मध्ये जे काही राज्यसभेचे खासदार आहेत तर त्यांचं पद जाईल. मग अशा वेळेस मुंबई तरी आपल्याकडे असली पाहिजे, हा अट्टहास यांचा असू शकतो. आणि याच अट्टहासासाठी जे काही चाललं होतं ते पूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय. आता विषय उरतो राज ठाकरे साहेबांचा. त्यांनी परत कालही सांगितलंय की 5 तारखेचा मेळावा फक्त हा मराठी भाषेसाठी होता, तो कोणताही राजकीय मेळावा नव्हता. म्हणजेच आणि त्यानंतर ते अजून हेही बोलले होते की युतीविषयी किंवा shivsena मनसेविषयी माझ्याशिवाय कोणीच बोलणार नाही प्रसारमाध्यमांशी, news चॅनल्सशी. हे सगळं सांगायचं कारण काय आहे, कारण त्यांना ही माहीत आहे नेमकं ठाकरेंचं राजकारण कसं आहे.
आणि आता विषय मित्रांनो, गंभीर विषय हा आहे की लोकांपर्यंत अहो या गोष्टी पोहोचतात ही. तर मुंबईला 5 तारखेला त्या मोर्चाला लोकांचं तिथं हजर व्हायचं इंटेन्शन हे वेगळं होतं. लोक हे तिथं मराठीसाठी गेले होते, पण त्या लोकांचा उद्धव ठाकरेंच्या भाषणानं भ्रमनिरास केला आणि लोक गेले होते खुशीने, एका उत्साहानं, पण ते येताना परत ते कुचकट आणि पुळचट भाषण ऐकून तसंच परत आले होते. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो, हे म्हणावं इतकं सोपं नाही. परिस्थिती खूप वेगळी आहे मित्रांनो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये धोका ह्या लोकांना कुणापासून आहे, गुजरातीपासून की अजून कोणापासून, हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. का आता ह्या ठाकरेंना हिंदूंचा वीट यायला लागलाय हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता मुंबई महानगरपालिकेसाठी eknath shinde असतील, भाजप असेल, यांचं काम, यांचं कार्य हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कुठलंही आश्वासन नाही, कुठलंही काय नाही. ते शिंदे, eknath shinde नावाचा एक हाडाकाडाचा माणूस, त्या माणसानं मुंबईच्या रस्त्यावरती उभा राहून रस्तेही झाडले, तर हेही महाराष्ट्रानं बघितलंय. ह्या गोष्टी महाराष्ट्र विसरू शकत नाही. आणि मुंबईसाठी, शिवरायांसाठी, महाराष्ट्रासाठी हे भाजप जागतिक स्तरावर किती मोठे मोठे पावलं उचलत आहे हेही पूर्ण भारतानं नाही जगानं बघितलंय. तुम्हाला हे वेगळं सांगायची काय गरज नाही, हे सर्वांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या. पण आपण आजचा व्हिडिओ यासाठीच केला होता की लोकांसमोर जे काही गोष्टी हे मांडत आहेत, या मांडण्या म्हणा किंवा हे जे काही नेरेटिव्ह पसरवणं आहे, हे सगळं फेक आहे. रिॲलिटी खूप वेगळी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाय, तुम्हाला कळलं असेल रिॲलिटी काय आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. आपण याविषयी अजून काही व्हिडिओ निघतात का, काही माहिती भेटते का, आपण याकडे लक्ष देऊ आणि आजही असेच आपण व्हिडिओ घेऊन येऊ. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.